मित्रांनो नमस्कार. हे जर झाड जर बघितलं ना, ते करवंदाचं झाड आहे आणि आता उन्हाळा चालू आहे. फार लोकांचं नशीब, अं, फार लोकांच्या नशिबात हे करंद वगैरे भेटत नाही. तर आता याच्यात काही थोडंसं आपण आतमध्ये जर शिरलं थोडंसं तर पिकलेले करंद भेटतात. ते रोडच्या असल्यामुळं काय होतं, बरेचसे लोक खाऊन वगैरे जातात. तुम्हाला दाखवतो, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ग्रामीण भागातून ही काळी मैना जाते आणि ही काळी मैना ग्रामीण भागात बघा आपल्याला अशी भेटते. ब्लॅक कलरचीच आहे, पण खायला खूप छान आहे, गोड आहे. मी अनुभवतोय. त्याचं कारण असं आहे की मला झाड सापड म्हणजे रोडला खाली जात असताना दिसलं झाड म्हणून थांबलोय. काही नवीन करंद येतात, ते काही आलेले आहेत, काही पिकलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही सुद्धा आहे ना, कुठं ग्रामीणला जर गेले असले, जिथं कुठं करंदाचं झाड दिसल तर शंभर टक्के आनंद घ्या. मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. त्याला भरपूर झा करंद आहेत पिकलेले. बघा. हे का बघा, एक एक दोन. हे बघा. मी तर खातोय, तुम्ही सुद्धा शंभर टक्के खा.